चला तर मंडळी, आज आपण नवरात्र विशेष एकाच व्हिडिओमध्ये 6 उपवासाच्या रेसिपी पाहणार आहोत. आता सुरुवात तर एखाद्या गोडाच्या पदार्थानेच व्हायला पाहिजे ना. कुकरच्या 5 शिट्ट्या काढून छान मऊसूद रताळं शिजवून घेऊन त्याची साल काढून बारीक किसणीने किसून घ्यावं. अजिबात रताळ्याच्या गुठळ्या राहता कामा नये. पाव चमचा वेलची पावडर, चिमूटभर खाण्याचा सोडा, अर्धा कप दूध पावडर, 3 चमचे तूप घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घ्यावे. गरज लागलं तरच त्यामध्ये थोडंसं दूध घातलं तरीही चालेल. आता पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यावेत. त्या ठिकाणी पहा, अजिबात एकाही गुलाबजामला क्रॅक गेलेला नाही. मध्यम आचेवरती तेल गरम करून गुलाबजाम छान खरपूस असे तळून घेऊयात. कलर पहा किती सुंदर असा गुलाबजामला आलेला आहे. नेहमी ज्याप्रमाणे गुलाबजामला पाक करतो ना त्याप्रमाणे पाक करून घ्यावा. गुलाबजाम हलकेसे गरम असताना त्याला टूथपिकने छिद्र पाडून हलक्याशा गरम असलेल्या पाकामध्ये घालावे. नेहमी ज्याप्रमाणे गुलाबजामला पाक करतो ना त्याप्रमाणे पाक करून त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून मी अशा प्रकारे 2 तास हे गुलाबजाम छान मुरवून घेतले. तर ह्या ठिकाणी उपवासाचे गुलाबजाम तयार. चला तर आता आपण उपवासाची दुसरी रेसिपी पाहूयात. नेहमी नेहमी उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला ना तर ह्या रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. भाजून घेतलेले शेंगदाणे ओबडधोबड खलबत्त्यामध्ये वाटून घेऊयात. 1 कप रात्रभर भिजवलेला साबुदाणा. आता त्यामध्ये साधारणपणे 3 मध्यम आकाराची बटाटे उकडून त्याची साल काढून छान किसून घालूयात. जिरे, दाण्याचा कूट, हिरव्या मिरचीचा ठेचा, ओल्या खोबऱ्याचे काप, थोडंसं काळं मीठ, चवीनुसार साधं मीठ, लिंबाचा रस आणि कोथिंबीर घालून सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करूयात. सँडविच मेकरला थोडंसं तेल लावून घेऊयात. हाताला थोडेसे पाणी लावून हे मिश्रण मावेल तेवढं सँडविच मेकरमध्ये भरून मंद आचेवरती आलटून पलटून छान खरपूस असे भाजून घेणार आहोत. वरून छान क्रिस्पी आणि आतून छान मऊ लुसलुशीत असे उपवासाचे सँडविच होते. उपवासाला तेलकट पदार्थ खाण्यापेक्षा तुम्ही उपवासाला हे नक्की सँडविच करू शकता. चला आता पाहूयात उपवासाचा कुरकुरीत असा पेपर डोसा. आता सर्वात प्रथम मिक्सरच्या जारमध्ये भिजवून घेतलेला 1 वाटी साबुदाणा, त्याच वाटीने 1 वाटी वरई, 1 वाटी साल काढलेला कच्चा बटाटा, 3 ते 4 हिरव्या मिरचीचे तुकडे, मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता, जिरे, 1 वाटी दही, 1 वाटी पाणी आणि चवीनुसार मीठ घालून नेहमी डोसा बनवण्यासाठी ज्याप्रमाणे आपण जिन्नस वाटून घेतो ना त्याचप्रमाणे बारीक असे सर्व जिन्नस वाटून घ्यावेत.
आता वाटताना अजिबात त्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. छान एकसंध असं आपलं ह्या ठिकाणी डोसा बॅटर तयार झालेलं आहे. फक्त 10 मिनिटांसाठी ते बाजूला ठेवून घेऊयात. 10 मिनिटांनंतर लगेच आता आपण छान बॅटर फेटून झाल्यानंतर डोसे तयार करायला घेऊयात. अजिबात सोडा इनोचा वापर न करता या ठिकाणी पहा जाळी किती सुंदर अशी डोश्यांना आलेली आहे का नाही. तर अशा प्रकारे उपवासाचा पेपर डोसा तयार. आता आपण खूप सारे तिखट पदार्थ पाहिले. आता आपण उपवासाला गोड असा एक पदार्थ करणार आहोत, ती म्हणजे सर्वांची आवडती साबुदाणा खीर. काजू, बदाम, पिस्ता, सुक्या खोबऱ्याचे काप हलकेसे तुपामध्ये परतून झाल्यानंतर साधारणपणे पोह्याच्या चमच्याने 5 चमचे भिजवून घेतलेला साबुदाणा देखील छान तुपामध्ये परतून घेऊयात. आता त्यामध्ये अर्धा लिटर उकळते दूध घालून दुधामध्ये 5 ते 6 मिनिटं आपण छान हा साबुदाणा शिजवून घेणार आहोत. दुधामध्ये साबुदाणा शिजत असतानाच गोडीनुसार साखर आणि थोडीशी वेलची पावडर घालून घ्यावी. दूध पावडरचा जराही वापर न करता क्रीमी अशी झटपट साबुदाण्याची खीर तयार. ही साबुदाणा खीर थंड झाल्यानंतर खूप छान लागते. चला करूयात महिना ते 2 महिने टिकणारे उपवासाचे लाडू. 1 कप शेंगदाणे मध्यम आचेवरती छान खमंग आणि तडतडेपर्यंत भाजून घेऊयात. आता शेंगदाणे भाजून हलकेसे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये घालावेत. ज्या कपाने शेंगदाणे घेतले त्याच कपाने 1 कप गूळ, पाव चमचा वेलची पावडर घालून हे सर्व जिन्नस मिक्सरला अशा प्रकारे फिरवून घेतले. खूप जास्त शेंगदाण्याला तेल सुटेपर्यंत मिक्सरला फिरवू नये. 1 चमचा साजूक तूप घालून चला तर छान गोल गरगरीत असे आपण हे लाडू वळून घेऊयात. अगदी घरातील मोजक्या साहित्यामध्ये आणि झटपट असे शेंगदाण्याचे लाडू तयार होतात. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी नवरात्र विशेष उपवासाचे शेंगदाणा लाडू तयार झालेला आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. उपवासाला बटाट्याचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल ना तर हे उपवासाचे कटलेट नक्कीच करून पहा. 1 कप साबुदाणा मध्यम आचेवरती कलर न बदलता छान भाजून घेऊयात. 2 मध्यम आकाराची रताळी छान मऊसर शिजवून आता किसून घेऊयात. 1 कप भाजून घेतलेला साबुदाणा हलकासा थंड झाल्यानंतर अर्धा कप त्यामध्ये वरई घालून छान बारीक असे सर्व जिन्नस वाटून घेतले. किसलेल्या रताळ्यामध्ये 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा आणि मावेल तेवढा आपण साबुदाणा आणि वरईचे पीठ घालून घेऊयात. कटलेटला चटपटी टेस्ट येण्यासाठी काळं मीठ आणि चवीनुसार रेग्युलर मीठ.
अर्धा लिंबाचा रस घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. अजिबात रताळ्याच्या गुठळ्या राहता कामा नये. छान पीठ मळून झाल्यानंतर छोटे छोटेसे गोळे करून सुरुवातीला आपण साबुदाणा आणि वरईचं जे पीठ केलेलं होतं ना त्यामध्ये हे कटलेट घोळून घेऊन मध्यम आचेवरती छान खरपूस असे शालो फ्राय करून घेऊयात. आता कटलेट शालो फ्राय करण्यासाठी तेलाऐवजी या ठिकाणी तुम्ही तुपाचा वापर केला तरीही चालेल. हे उपवासाचे कटलेट दही, खोबऱ्याच्या चटणीबरोबर देखील खूप सुंदर असे लागतात. तर अशा प्रकारे आज आपण उपवासाच्या 7 रेसिपी पाहिलेल्या आहेत. ह्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ना त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.